त्यांना दगडूशेठ हलवाई नाव अशामुळे पडलं की त्यांनी स्वतः ते स्थापन केली होती गणपती.
अच्छा.
दगडूशेठ हलवाई यांनी.
साधारण किती वर्षापूर्वीच असेल हे?
साधारण आता 120 वर्ष वगैरे होऊन गेले.
अच्छा.
पण आता कुठं हे मंदिर बांधले याला 15-20 वर्ष आले. त्याच्या आधी एक जुनं मंदिर होतं, ते काढून मग हे नवीन बांधण्यात आले.
अच्छा.
तर याची खूप मान्यता आहे दगडूशेठ हलवाई गणपतींची.
अच्छा. इसवी सन कधीचा नमस्कार मंडळी, वन्स अगेन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. Welcome to my YouTube channel. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे या सुंदर व्हिडिओमध्ये. आणि आज आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण जातोय बाप्पांच्या दर्शनाला. दगडूशेठ हलवाई गणपतीला आपण जातोय, सुंदर असं दर्शन करतोय, बाप्पांचा छान असा आशीर्वाद घेतोय आणि पुढील वाटचालीस एक चांगल्या आशीर्वादाने सुरुवात करू आपण. आणि खुशखबरी तुम्हाला सांगतोय ब्लॉग मध्ये की आपला 4000 घंट्याचा वॉच टाइम आहे माझा कंप्लीट झालेला आहे. आणि एक जाता जाता एक सुंदर अशी गोष्ट दाखवतो बघा, हे पक्ष्यांचा थवा, वाव. तर जास्त वेळ नाही घेता आपण आता जातोय कुठं माहिती का, डायरेक्टली बाप्पांच्या दर्शनाला दगडूशेठ हलवाईला. आता मी पुण्यामध्ये आहे सध्या, तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये जे मी भरपूर दिवसापासून ब्लॉग काढतोय आणि ही ट्रॅफिक आहे, म्हणलं तुमच्यासाठी थोडीशी ट्रॅफिक पण दाखवा आणि मध्ये थांबून एक थोडीशी झलक तुम्हाला दाखवायला पाहिजे होती की आज आपण कुठे चाललोय, काय चाललोय म्हणून. तर चला मित्रांनो, जाऊया आता बाप्पाच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आता इथे जस्ट गाडी पार्क केली मी आणि हे जे लोकेशन आहे ना गाडी जे पार्क केलेलं मी ते तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हा आहे शनिवार वाडा, पुण्यामधील शनिवार वाडा आहे हा. आणि बघू शकता शनिवार वाड्याची गर्दी बाहेरची सुद्धा, आतमध्ये तर गर्दीच असणार आहे इकडे बघू शकता तुम्ही. पण आता तुम्हाला सांगतोय की मी गाडी इथे पार्क करण्याचं कारण असं आहे, म्हणजे मोटरसायकलच आहे आपली, मोटरसायकल इथे लावण्याचं कारण असं आहे की तिकडे आहे ना ट्रॅफिक भरपूर असतंय आणि मेन शहराचा एरिया आहे तो. तर इथून एक 200 ते 300 मीटरवरच मंदिर आहे आणि कुठेही गाडी पार्क केली तर तेवढं तर चालवावंच लागतं, कारण की हा पुणा आहे. तर त्या कारणाने मी गाडी इथे लावली आहे. तुम्ही पण कधी पुण्यात आले तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन सांगतो, इथं गाडी तुमच्याशी सेफ राहू शकते. आणि शनिवार वाड्यातले बघू शकते जुने जुने असे झाडं. आता आपण इकडून बाहेर जातोय आणि मग मंदिराकडे आपण आता जायचं. तर चला मित्रांनो, पुढे जाऊन भेटू आपण.
खाली पपई देऊ का? पायनॅपल.
कितीला आहे मामा? ओ कितीला आहे सांगा की. मित्रांनो, थंडगार असं ताक आहे इथं 10 रुपयाला, शनिवार वाड्याच्या भिंतीच्या बाहेर बघितलं का तुम्ही इकडं. आणि इकडं जायचंय दगडू शेठला आपल्याला. तर आता थोडस ताक पिऊ. अरे नो मित्रांनो, दिसलं का ट्रॅफिक? त्या ट्रॅफिकच्या किस्स्यामुळे गाडी तिकडे लावली, आपण फायद्यात राहिलो गाडी तिकडे लावून. पण आता तुम्ही बघू शकता ट्रॅफिकवर ट्रॅफिक. पुन्हा मंदिर पुन्हा. हे बघा गाड्या बघा, आत्ता आत्ता निघायला लागल्या गाड्या. इथं मंदिर आहे, दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो, फायनली आपण मंदिराजवळ आलोय आणि मंदिराचं शिखर एवढं छान असं, वाव. मंदिराचा कळस पण दिसला असेल तुम्हाला. आणि बाहेर ही ट्रॅफिक तर अशी दिवसभर चालूच असते. हे बघा स्क्रीन मध्ये दिसतंय. तर मित्रांनो, आपण जस्ट तिथं आलोय आणि त्या मंदिराचा इतिहास एवढा सुंदर आहे ना, आपण कोणाला ना कोणाला इथं विचारायचं ट्राय करू. वाटतंय या दादाला विचारायचं ट्राय करू आपण. दादा नमस्कार,
नमस्कार.
माझं नाव आकाश तोडकर आहे आणि मी युट्यूबर आहे. तर आपले जेवढे काही मंदिर वगैरे असतात त्यांचे ब्लॉग वगैरे मी करत असतो. तर मला एक छोटासा एक या मंदिराचा इतिहास सांगताल आपल्या दगडूशेठ हलवाईचा?
हे खूप जुनं मंदिर आहे दगडूशेठ हलवाई गणपतींचं. यांना 125 वर्ष झाल्या आणि त्यांना दगडूशेठ हलवाई नाव अशामुळं पडलं की त्यांनी स्वतः ते स्थापन केली होती गणपती दगडूशेठ हलवाई यांनी.
थोडस आवाज मोठा. अच्छा, साधारण किती वर्षापूर्वीचा असेल हे?
साधारण आता 120 वर्ष वगैरे होऊन गेले, पण आत्ता कुठं हे मंदिर बांधले याला 15-20 वर्ष आले.
अच्छा
त्याच्या आधी एक जुनं मंदिर होतं, ते काढून मग हे नवीन बांधण्यात आले.
अच्छा
तर याची खूप मान्यता आहे दगडूशेठ हलवाई गणपतींची.
अच्छा. इसवी सन कधीचा मंदिर आहे?
तरी माझ्या अंदाजे 125 म्हणजे आता 1900 म्हणून चाल आहे, 1900 मध्ये बांधलं होतं.
अच्छा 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 अच्छा.
आता मोदी येऊन गेल्यापासून खूप गर्दी वाढली इथं आणि दगडूशेठ हलवाई गणपती खूप फेमस आहे पुण्यामध्ये.
हा,
सगळेजण आले की पहिले दगडूशेठचे पूजा करतात, दर्शन घेतल्याशिवाय जात नाही.
पुण्यामध्ये बरोबर. दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. बरोबर
आणि आत्ता गर्दी खूप वाढलेली आहे. आता नवीन वर्ष त्यामुळे अजून उद्या जास्त गर्दी होणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि तुम्ही स्वतः मूर्ती बघा आणि तुम्ही पण दर्शनाला या, आमची इच्छा आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. दादानी जो मेसेज दिलाय खरंच सुंदर मेसेज आहे.
त्यामुळे आमची पण प्रगती होते आणि आम्ही स्वतः आभारी आहोत सगळ्यांबद्दल की लोक एवढे येतात.
आणि तुम्ही इथं किती वर्षापासून येते इथं आता?
मी लहानाचा मोठा इथंच झालोय, जवळजवळ 40 एक वर्ष आले. माझं 5 वर्षाचा असल्यापासून मी इथंच करतोय सगळं.
क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, जर दर्शनाला आले ना तर दादाकडून हे सगळं सामान पण तुम्ही इथं घेऊ शकता.
मोदक वगैरे, कंदी मोदक आहे, पूजा आहे, नारळ आहे, तोरण आहे,
बिलकुल बिलकुल बिलकुल. हे बघा, सुंदर असा मोदकचा गणपतीचा प्रसाद सुद्धा आहे आणि ते प्रसाद घेऊन नंतर तुम्ही इकडे मंदिरात सुद्धा जाऊ शकता मित्रांनो.
कलाकच्चे मोदक आहे. अशी लाईन आहे बघा इथे डायरेक्ट.
बिलकुल बिलकुल बिलकुल. दादा नाव काय म्हटलं तुमचं?
माझं नाव संजय गोळवे.
छान वाटलं दादा तुम्हाला बोलून.
धन्यवाद.
चला येतो दर्शन करून मी. हा, तर खरंच अशी छान अशी माहिती दिली दादानी सुद्धा. तर आपण काय करू आता, चप्पल बुटी तर कुठेतरी काढू आणि आतमध्ये जाऊ. खरंच गर्दी आहे आज, कारण की नवीन वर्ष आहे, सगळे दर्शनाला आलेले आहेत, आशीर्वाद घ्यायला आलेले आहेत. तर आपण आपण पण त्याच गोष्टीसाठी आलेलो आहे. तर चला मित्रांनो, बघू शकतो इथं पोलीस प्रोटेक्शन वगैरे सगळ्या गोष्टी अशा असतात. तिथून मंदिर वापस अगेन एकदा तुम्हाला मंदिर दाखवतो मी. आणि परमिशन घेतल्यानंतर मी आतमध्ये जाऊन शूट जर करायचं जर झालं तर आतमध्ये जाऊन शूट करूनही मी तुम्हाला मित्रांनो दाखवतो. पण आता परमिशन मला इथं विचारावं लागेल कुठं ना कुठं तरी. तर चला मित्रांनो, आता आतमध्ये जाऊयात आपण. मित्रांनो, सांगता सांगता एक गोष्ट राहून गेली. जर आतमध्ये जर का जाऊन दर्शन कोणाला जर झालं नाही किंवा टायमाचा काही विषय जर असेल ना, तर इथे छोटीशी अशी काच पण लावलेली आहे. त्या काचाच्या आतमधून सुद्धा इथून मूर्ती दिसती बघा, ज्याला आपण मुख दर्शन म्हणतो.
जवळ आल्यावर.
पण आपल्याला तर आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे मित्रांनो. इथून आतमध्ये जाऊ, चप्पल बूट कुठेतरी काढू आणि मग मी लाईनला लागून दर्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न नाही, दर्शनच घेणार आतलं. तर बघू शकता ही गर्दी.
तेवढं कसं आणलंच रे, हातावर आणलं सम्या.
अजून लाईन कडे मी गेलेलोच नाही मित्रांनो, पण आता जाऊ आपण लाईन कडे डायरेक्टली डायरेक्ट. मित्रांनो, मंदिरामध्ये मला परमिशन दिली त्यांनी शूट करायची थोडेफार. तर बघू शकता तुम्ही, दर्शन घेतलं नसेल तर दर्शन घ्या बाप्पाचं. आणि अशी सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. मित्रांनो, हा जो फोटो आहे ना, समोर जी फ्रेम दिसतेय तुम्हाला, ही गणपतीची गर्दीची आहे. आता ज्या रस्त्यावरून आपण बाहेरून आलोय ना, हा तो रस्ता आहे. एवढी गर्दी असते बघा. ज्यावेळेस गणपती विसर्जन असतंय किंवा गणपती आगमन सोहळा असतो त्यावेळेसचे फोटो आहेत, तो बघू शकता. अशा प्रकारे गणपतीचा असा रथ असतोय. आणि भरपूर वेळेस तुम्ही रील मध्ये, शॉर्ट्स मध्ये बघितला असेल सोशल मीडियावर हा फोटो. तर हा मंदिरामधला फोटो आहे आणि मंदिरामध्येच आहे मी अजून सुद्धा. थोडे मित्रांनो, जस्ट आता एकदम छान असं दर्शन झालं माझं. आणि एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे भयंकर, काय सांगू तुम्हाला. आता थोडस मोकळा श्वास घ्यायला बाहेर निघलो, म्हटलं तुमच्याशी गपशप करू थोड्याशा, आणि तर निघू आपण आपल्या गाडीकडं. तर भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये मित्रांनो. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. नवीन वर्षाच्या तुम्हाला पण छान शुभेच्छा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.